कैरीच्या सीझनमध्ये वेगवेगळे कैरीचे चटण्या, लोणचे केले जातात. या पद्धतीने कच्चा मेथांबा एकदा नक्की करून पहा. त्यासाठी इथे मी एक तोतापुरी कैरी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. त्यानंतर त्याची वरची साल काढून त्याच्या बारीक फोडी चिरून घेतलेल्या आहे. 2 कप हे कैरीच्या फोडी झालेल्या आहेत. अर्धा कप इथे मी 4 चमचे लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, 3 चमचे मीठ टाकून घेतलेलं आहे. सगळं मिक्स करून 15 मिनिटासाठी झाकून ठेवलेलं आहे. त्यानंतर मसाला तयार करून घेण्यासाठी 2 चमचे राई, अर्धा चमचा मेथीदाणा, 1 चमचे जिरे आणि 4 चमचे इतकं तीळ छान मध्यम गॅसवर भाजून घेतलेला आहे. थंड झाले की मिक्सरला फिरवायचं. यासाठी इथे मी साधारण पाव कप तेल गरम करून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मेथीदाणा टाकून छान असं फोडणी तयार करून घेतलेली आहे. भाजून घेतलेला मसाला मिक्सरला फिरवून आता ते मसाला यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि तेल थोडंसं थंड झालं की ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. छान असं एक 15 मिनटं झाकून ठेवलं की नेहमीपेक्षा दुप्पट चवीचं कच्चा मेथांबा तयार झालेला आहे. एन्जॉय!